नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नव्या वर्षात कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत त्रेपन्न टक्के डीए प्रस्तावास. बातमीचे शीर्षक आहे, नव्या वर्षात कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठक होणार असून पहिल्याच बैठकीत त्रेपन्न टक्के डीए वाढ प्रस्ताव होणार मंजूर. जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भाने सविस्तर माहितीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नवीन वर्षात पहिल्याच आठवड्यात मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्रेपन्न टक्के डीए वाढीचा प्रस्ताव मंजूर. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत त्रेपन्न टक्के डीए वाढीच्या प्रस्तावास मंजुरी. या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करणे या संदर्भात नवीन निर्णय नवीन वर्षात राज्य मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत घेणार असल्याची माहिती महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये म्हणजे डीए मध्ये दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव मंत्रिमंडळ मंजुरी करिता पाठवण्यात आला आहे. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के महागाई भत्ता फरकास लागू करण्यात येणार आहे. सदरचा निर्णय माहे जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिनांक एक जानेवारी ते दहा जानेवारी या कालावधीमध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला जाणार आहे, अशी माहिती सूत्राकडून शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयक सोबत सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ दिला जाईल. तर पेन्शनधारकांनाही देखील फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्ता व फरकाची रक्कम दिली जाईल. राज्य कॅबिनेट मंत्राची मंत्रिमंडळाची पहिली बैठक माहे जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात होण्याची शक्यता असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर डीए वाढीचा प्रलंबित निर्णय मार्गी लावण्यात येणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.